फुल आहेत. निरागसता, पवित्रता आणि आनंदाचे प्रतीकही आपण ह्या फुलाकडे प्लांटमुळे हवेची गुणवत्ताही वाढते.
या बघून म्हणू शकतो.
रात्रीच्या वेळी ऑक्सिजन सोडते आणि प्रदूषण काढून टाकते. घरातली गुण हवेची गुणवत्ताही वाढते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. बाय. अरेका पाम हे प्रदूषण कमी करणारे आणि ऑक्सिजनची पातळी वाढवणारे झाड आहेत. मात्र अनेकदा असे दिसते की नर्सरीतून आणलेले झाड सुरुवातीला कितीही निरोगी असले तरी काही काळानंतर त्याची पाने पिवळी पडतात, वाढ थांबते आणि शेवटी झाड मरते. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अरेका पाम हिरवेगार व योग्य वाढीसाठी काही लक्षात ठेवण्याच्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. अरेका पामला जास्त पाणी लागत नाही. झाड घरात असेल तर आठवड्यातून एक दोन वेळा पाणी पुरेसे आहे. झाड घराबाहेर अर्ध सावलीत असेल तर माती कोरडी दिसल्यास दोन तीन दिवसांनी पाणी द्या. कुंडीतील पाण्याचा निचरा योग्य असणे आवश्यक आहे. पाणी साचल्यास पाने वाळ वळत वाळतात किंवा पिवळी पडतात आणि झाड खराब होते. हे झाड थेट कडक उन्हात ठेवू नका. सौम्य सूर्यप्रकाश किंवा अर्धसावली जागा योग्य आहेत. लागवडीसाठी मातीचे मिश्रण असे ठेवा: पन्नास टक्के साधी माती, तीस टक्के कंपोस्ट खत किंवा शेणखत, दहा टक्के वाळू आणि दहा टक्के कोकोपीट. झाड घरात ठेवताना जिथे सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा मिळेल अशा जागा निवडा. पाने हिरवी ठेवण्यासाठी दोन लिटर पाण्यात एक टेबलस्पून एप्सम सॉल्ट मिसळून फवारणी करा. त्यामुळे झाड निरोगी राहते. मुळांभोवती हवेचा प्रवाह राहावा यासाठी दर वीस पंचवीस दिवसांनी हलकी खुरपणी किंवा माती जी आहे ती सैल करा. दोन तीन दिवस महिन्यांनी कुंडीच्या वरची एक ते दोन इंच माती काढून त्यात दोन तीन मुठी शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घाला. महिन्यातून एकदा मुळाच्या जवळची जी माती आहे ती खोदून व एक चमचा वापरलेली चहा पावडर घाला. यामुळे वाढीस मदत होते. झाडाची पाने किंवा देठ वाळलेले दिसल्यास ते कापून टाका. एक लिटर पाण्यात पन्नास मिली बुरशीनाशक किंवा कीटकनाशक मिसळून दर तिसऱ्या दिवशी झाडांच्या देठावर ओतून किंवा फवारणी करा. तर परत करू शकतो ना, थोडासा व्हिडिओ काढून घ्या, जरा उठून काढावा म्हणजे.